या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापुरातील करवीर निवासिनी अंबाबाई मंदिर परिसराच्या विकास आराखड्याला आता प्रत्यक्ष गती मिळणार आहे. तब्बल एक हजार चारशे पंचेचाळीस कोटी रुपयांच्या प्रकल्पातील पहिल्या टप्प्यातील एकशे चव्वेचाळीस कोटींच्या कामांना प्रशासकीय मान्यता मिळाली असून दोन महिन्यात प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. संपूर्ण काम राज्य पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली होणार आहे.
पहिल्या टप्प्यात मंदिर आणि परिसरातील मंदिरे तसेच चौसष्ट योगिनींच्या मूर्तीचं जतन आणि संवर्धन करण्यात येणार आहे. वॉटरप्रूफिंग, डागडुजी, विद्युत आणि ड्रेनेज व्यवस्थेची सुधारणा याही कामात समाविष्ट आहेत. राज्य पुरातत्व विभागाकडून तयार होणारे अंदाजपत्रक पुढील आठ दिवसात तांत्रिक मान्यतेसाठी सादर केलं जाणार आहे. त्यानंतर तात्काळ निविदा प्रक्रिया सुरू होणार आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यात भाविकांसाठी चार हजार क्षमतेची भूमिगत दर्शन रांग, चार मोठे हॉल आणि तब्बल दोनशे सत्त्याण्णव दुकाने उभारली जाणार आहेत. अंबाबाई मंदिर विकास आराखड्याची कामे सुरू झाल्यानं भाविकांसाठी आधुनिक सुविधा उपलब्ध होणार आहेत. मात्र हे सर्व काम पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली झाल्यानं ऐतिहासिक वारसा जपतानाच विकास साधता येणार आहे.